अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
आम्हाला या मुंबईच्या गल्ल्याबोळ माहिती आहे. uday samant नंतर आले या मुंबईत आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते.
भेट मानायची काय नेमकी काय चर्चा झाली?
तुमच्या सगळ्यांच्या जी मनात आहे त्याची कसलीही चर्चा राजसाहेबांबरोबर झाली नाही. संदीपजी देखील माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघेही एकत्र, परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नये म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय. सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब, जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
पण सर, तुम्ही म्हणालात की मुंबई संदर्भात अनेक महत्वाच्या गोष्टी राज ठाकरे यांना भेटल्यानंतर कळतात.
सर, आपण तरी सर तरीही तुम्ही.
मुंबई महानगरपालिकेसाठीची नांदी या निमित्तानं होऊ शकते का? कारण त्यांचे विचार जर आपण घेऊ शकतो तर निश्चितच युती संदर्भात देखील चर्चा.
मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही. मी स्वतः या परिसरातनं जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो. राजसाहेबांनी सांगितलं चहाला ये आणि म्हणून सांगितलं की नाश्त्याचा मेनू देखील काय होता, चहा घेतला आणि खिचडी खाल्ली आणि निघालो.
यापुढे देशाला राष्ट्रभक्तीचं प्रवचन देऊ नये, त्यांनी तो अधिकार गमावलेला आहे.
शरद पवारांनी अमेरिकेच्या मध्यस्थीविषयी नापसंती व्यक्त केलेली आहे.
त्यांनी अधिक जोरात बोललं पाहिजे, त्यांनी जोरात बोललं पाहिजे. आज राहुल गांधी बोलतील, त्यांनी ते ज्येष्ठ नेते आहेत, ते महत्वाचे नेते आहेत, ते या देशाचे संरक्षण मंत्री होते, त्यांच्या बोलण्याला महत्व आहे. त्यांनी इतर कोणाची पर्वा न करता त्यांनी परखडपणे आपलं मत मांडलं पाहिजे.
पण राऊत साहेब, कालपासून तुम्ही जे ट्विट करता आहात ते सूचक ट्विट आहे. काल पंतप्रधानांच्या भाषणाआधी केलेलं ट्विट आणि तो फोटो, आणि आज सकाळी तुम्ही वाघाचं कातडं आणि लांडगा असं केलेलं ट्विट, काय सुचवायचं काय आहे?
या लोकांच्या भावना आहेत आणि मोदींच्या भक्तांच्या भावना या आहेत. अंधभक्तांचं मला माहित नाही, पण भक्तांच्या भावना याच आहेत की मोदींनी बुच लावला म्हणून देशात.
राऊत साहेब, महाराष्ट्रातले काही विषय आहेत. एका बाजूला तुम्ही असं म्हणत आहात की राज ठाकरेंकडून पुढच्या प्रतिसादाची आम्ही वाट पाहतो आहोत, पण आताच राज्यातले उद्योगमंत्री uday samant हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ते त्या विभागातून जात होते, त्यावेळेस त्यांनी राज ठाकरेंना फोन केला, राज ठाकरेंकडे वेळ होता, त्यांना त्यांनी बोलावलं.
ते त्या वॉर्डाचे नगरसेवक uday samant त्या वॉर्डाचे नगरसेवक आहेत का शिवाजी पार्कचे?
हा,
कॉफी प्यायला बोलू नये, चहा आणि खिचडी असा अल्पोपहार
काय शाखा प्रमुख आहेत, सतत त्या रस्त्याने जातात. आम्हाला का रस्ते माहीत नाहीत का? आम्हाला या मुंबईच्या गल्ल्याबोळ माहित आहेत. uday samant नंतर आले या मुंबईत दादरला. शिवसेना भवन आहे तिथे, सामनाचं ऑफिस आहे तिथे, मार्मिकचं ऑफिस होतं तिकडे. बरं, रस्ते आम्हाला माहिती आहेत, जास्त माहिती आहे. आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते. शिवसेना भवन आहे तिथे, सामनाचं ऑफिस आहे तिथे, मार्मिकचं ऑफिस होतं तिकडे. बरं, रस्ते आम्हाला माहिती आहेत, जास्त माहिती आहे. आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते.
त्यामुळे राऊतसाहेब, हे जरी असलं तरी दोन राजकीय नेते भेटतात, एका बाजूला राज ठाकरे तुमच्याशी,
uday samant हे राजकीय नेते नाही. Uday Samant is not the political leader. ते मंत्री आहेत. ते एकनाथ शिंदे यांच्या गटातले एक मंत्री आहेत असं मी मानतो.
युतीसाठी मीडिएटर पण दिसतात. शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्या युती होण्यासंदर्भात.
नाही नाही, बघा, मी त्याच्या संदर्भात काही बोलणार नाही. हा विषय खुल्या चर्चेचा नाही. राज ठाकरे यांनी एक भूमिका व्यक्त केली होती उद्धव ठाकरे साहेबांसंदर्भात. आम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्याच्यावर आम्ही त्यांच्याकडून दुसऱ्या प्रतिसादाची वाट पाहत आहोत. आम्ही शांत आहोत.